नमस्कार मंडळी, तर आम्ही आलोय सगुणा बागेत आणि मी एकटी नाही आहे. तर अ, होऊ दे धिंगाणाचा सीझन थ्री येतोय. जसं की तुम्हाला कळलं असेल माझ्यासोबत कोण आहे, the power house Siddharth Jadhav. Siddhu दादा.
हाय, नमस्कार नमस्कार. rajshri Marathi पुन्हा एकदा आलेलो आहे.
येस.
वा वा, क्या बात आहे, खूप बरं वाटतंय. अं, गेल्या वर्षी धिंगाणाचं प्रमोशन आम्ही इमॅजिकामध्ये केलं होतं, राईड्समध्ये होतो, रोलर कोस्टर राईडमध्ये होतो. आणि यावेळेला अं, काय म्हणूया, मराठी म- म्हणजे मा- म- मातीत मा- मग काय मातीत आलोय आम्ही असं म्हणूया, गावकडच्या मातीत आलोय, खूप छान वातावरणामध्ये. पण काही असलं तरी धिंगाणा घालायला आलोय. धिंगाणा सीझन तीन येतोय आता उद्या, धिंगाणा याचा तिसरा सीझन येतोय, पण तो धिंगाणा घालायला आज आम्ही या कुठे सगुणा बागमध्ये आलोय.
सगुणा बागेत. येस. आणि अ, या वर्षीची थीमच तशी आहे, बुद्रुक असं नाव आहे, म्हणजे गावाला जे ना धिंगाणा बुद्रुक.
धिंगाणा बुद्रुक,
आणि मस्त आउटफिटही तुझं तसंच आहे, धिंगाणा तीन आहे मागे, धिंगाणाची मस्त म्हणजे प्रमोशन जोरदार आहे. तर मला असं वाटतं तिकडे राईड्स होत्या ना, इथे पण एक राईड आहे.
जोरदार जोरदार. हां हां,
तिथे राईड्स होत्या, इथे आपण एक छानशी सुंदर राईड करणार आहे. काय आहे ते आपण प्रेक्षकांना दाखवूया.
चला ना वहिनी.
या चलो.
या थीम म्हणजे मी ते म्हणतो ना की गावाच्या प्रत्येक अ, गोष्टीत धिंगाणा आहे, त्यामुळे या धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुक नावाच्या. पण म्हणजे आता गावकडचा धिंगाणा म्हणण्यापेक्षा धिंगाणाचे जे एलिमेंट आहेत ना, हा हा वा, पाहताय का? आणि आता आम्ही बोटीत जाणार आहोत. वा वा, क्या बात आहे. कुठून जायचंय?
पहिले आप, पहिले आप, म्हणजे तू जा आणि सांग मला कसं आहे, मग मी येते.
पहिला मी कमाल कमाल आहे.
<laughs>
नुकताच राजश्री मराठीचा पाणी हा सिनेमा येऊन गेलाय आणि आम्ही पाण्यातच आम्ही प्रमोशन करतो.
अरे दादा, अरे तू पकड, मी येते जा.
या वा वा, उडी मारणार आहेस? खून भरी मांगमध्ये रेखा जशी उडी मारते तशी तू मारणार? शाबास. कोणाची आयडिया होती बोटीत जायची? तू पण बघ बाबा, स्टॅच्युटरी वॉर्निंग कोण देणार, चालवणार कोण आहे? तू का उ- अच्छा, तू चालवणार.
येस, आपल्यासोबत आणि इथल्या गावातले जे सगळे आहेत ना, खूप कोऑपरेटिव्ह आहेत.
या. आ मला एवढं ब- बापरे हो. हा हा
<laughs> ह्या पाण्यात मगरी वगैरे नाहीत ना? नाहीत ना?
हम्म.
येस. तर गावाचा विषय आपण काढला आणि गावाचा विषय कोणाला इमोशनल नाही करत, सगळेच इमोशनल होतात. दादा, अ, तू तर म्हणजे हिंदीमध्ये काम केलंस, पण तरी पण तू तुझ्या मातीशी जे जोडलेला आहेस ना, मला असं वाटतं ती जी क्वालिटी सगळ्यांनी शिकली पाहिजे. गावाबद्दल काय सांगशील? कारण का तू मला म्हणालास की तुमच्याकडे टास्क पण आहेत, हंडे अ, घेऊन यायचे. काय सांगशील गावाबद्दल? मेनली जेव्हा गाव हे तू ऐकतोस तेव्हा तुझ्या मनात पहिली गोष्ट काय येते?
नाही, मला फक्त एक गोष्ट फक्त मी क्लिअर करतो, हिंदीमध्ये काम केलंय ही अचिव्हमेंट आहे, पण मी मरा म- मराठी सिनेमात काम करतो किंवा मराठी इंडस्ट्री काम करतो ही माझी डबल अचिव्हमेंट आहे. कारण मी मराठी नाटक, मराठी टेलिव्हिजन, मराठी सिनेमा करत असल्यामुळेच मला दुसऱ्या इंडस्ट्रीत काम मिळतं आहे, कारण इथलं काम बघून ते बोलत आहेत. ते मोठी अचिव्हमेंट ही मराठी इंडस्ट्रीत तुम्ही काम करणं. आणि मी जवळजवळ एक नव्याण्णव दोन हजारपासून, दोन हजारला माझं नाटक आलं होतं, ओ, अ, तुमचा मुलगा करतो काय, चोवीस वर्ष या इंडस्ट्रीत काम करतोय, ही माझी सर्वात मोठी म्हणजे मी म्हणेन तर ही अचिव्हमेंट आहे. बाकी अ, म्हणजे खरं सांगतो, ब- ब- हिंदीसाठी काम करणं, रोहित सरांबरोबर काम करणं, ते मराठी सिनेमे बघतात, मराठी नाटकं बघतात, मराठी गोष्टी बघतात ते आणि मग ते हेरतात. त्यामुळे त्यांच्यावर काम करण्याचा आनंद आहे आणि नेहमीच आवडतं त्यांच्यावर काम करायला, पण तो बेस जो आहे तो माझा मराठी आहे आणि मराठी इंडस्ट्री आहे, एवढं फक्त क्लिअर करायचं होतं.
येस. आणि तू एका हिंदी शोमध्ये गेला होतास, ते सोशल मीडियावर रील्स व्हायरल होत आहेत, ते जेव्हा पण आम्ही बघतो ना आमच्या अंगावर शहारा येतो. आणि मला आज आनंद होतोय की आपण नेहमीच इंटरव्ह्यूज करतो असं अ, लखलखत्या दुनियेत म्हणजे मुंबईत करतो, आज आपण शांत बसून करतोय, है ना?
शांत म्हणजे म्हणजे मला असं वाटतं ना की धिंगाणा आता सिद्धू तुला धिंगाणा सीझन थ्रीमध्ये धिंगाणा घालायचा आहे, पण ये राजश्री बरोबर, राजश्री मराठी बरोबर जरा शांतपणे आमच्याशी गप्पा मार, मग परत जा, असं ते असतं ना, एनर्जी सेव्ह कर, तसं झालंय. पण राजश्री मराठी बरोबर आणि तुझ्याशी बोलताना नेहमीच मजा येते यार, कारण धिंगाणा खूप स्पेशल आहे ग. म्हणजे सतीश राजवाडे सरांनी जेव्हा फोन केला होता की तू असा शो होस्ट करणार आहेस वगैरे, तेव्हा माहिती होतं, त्याचं नाव पण ठरायचं होतं अगोदर, आणि तो शो आला, तो शो लोकांना आवडला आणि त्याचा सेकंड सीझन आला, त्याचा तिसरा सीझन येतोय. हो, खूप मस्त वाटतं ग की म्हणजे तिसरा सीझन येतोय, तिसरा येतोय असं होतं ना. हे सगळं प्रमोशन बिमोशन या गोष्टी आपण करतोच आहोत, पण ही खूप मोठी जबाबदारी आहे ना की त्याचे सीझन येत आहेत, लोकांना आवडतंय ते. आपण एखादी गोष्ट बघतो ते ही आवडलेली असते म्हणून दुसरी येते ना, तर ही मोठी जबाबदारी स्टारने, सतीश सरांनी, श्री सुमेध सगळ्यांनी टाकली माझ्यावर, तर खूप छानपणे छानपणे होईल असं वाटतंय.
येस. आणि तुझी जी टॅगलाईन आहे ना, मला असं वाटतं प्रत्येक घराघरामध्ये लहान मुलं ते म्हणतातच, म्हणजे सगळे एकत्र आले की आता होऊ दे धिंगाणा वगैरे.
आता हो दे धिंगाणा तीन, आता तीन ॲड झालंय.
<laughs> पण इथे आल्यावरच एका छोट्या मुलाने डान्स स्टार्ट केला होता. असे तुला अ, तुझे असे चाहते भेटलेत का धिंगाणाच्या निमित्ताने?
अरे खूप भेटले. मी आता मी आता सांगतो ना, मी इंटरव्ह्यू सांगत असतो, माझा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे तो, की मी राजगुरू नगरमध्ये शूट करत होतो आता एक डाव भूताचा, आणि तिकडे आम्ही बसलो होतो, तर त्या गावात तिकडे ते त्या बायका आल्या आणि ते बोलत होते, धिंगाणा लय आवडतं आम्हाला.
हम्म, हम्म. हां, हां.
आम्ही बघतो शेतात काम करणाऱ्या सगळ्या त्या माता भगिनी होत्या, पण त्यांना आवडतं ते, ते बघतात, त्यांना वेळ मिळेल की बघतो धिंगाणा बघतो, हां छान वाटतं, मस्त करतो. मग ज्यांच्या घरी आम्ही असं बसायचो शॉट लागेपर्यंत किंवा होईपर्यंत, तर तेव्हा ते आम्हाला चहा बनवून द्यायचे, त्या पण बघायच्या. तर मला वाटतं हे कुठेतरी ना धिंगाणा किंवा star pravah हा महाराष्ट्राच्या म्हणजे सर्वसामान्य मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचला आहे, आणि त्याच्यामुळे आम्हाला पण खूप बरं वाटतं की आपला धिंगाणा इथपर्यंत पोहोचतोय, लोकांना आवडतोय. आणि तो दोन घटका विरंगुळ आहे, म्युझिकल गेम शो आहे, मराठी गाणी आहेत, आपले त्यांचे आवडते कलाकार येऊन भांडतायत, मजा करतायत, उड्या मारतायत, सरकतायत, पडतायत, जिंकतायत, शून्य घेऊन जातायत, एक लाख रुपये घेऊन जातायत. तर मला वाटतं की हा सगळा अनुभव माझ्यासाठी पण जरा खूप इंटरेस्टिंग आहे.
येस. आणि तुझ्या निमित्ताने आज आम्ही सुद्धा सगुणा बागेत आलोय. लास्ट टाइम इमॅजिकाला गेलो होतो. आज काय फरक नाही पडत आहे, टॅन होत आहे किंवा ऊन लागतंय, काहीच फरक पडत नाही आहे. पण दादा, अ, जेव्हा आपण आहे ना असं मित्र म्हणा किंवा फॅमिलीसोबत आपण ट्रिप करतो, ती नेहमी लक्षात राहते आणि त्या ट्रिपमध्ये काहीतरी काण केलेले असतात आपण. तुझ्या लाईफमधली अशी ट्रिप कोणती आहे जी मित्रांबरोबर गेलास आणि तू तुझ्या लाईफमध्ये तू विसरू शकत नाही अशी एखादी ट्रिप आम्हाला सांग.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे मला वाटतं स्टार टीमचं कौतुक करायला पाहिजे, कारण प्रत्येक शोचं प्रमोशन करताना ते ज्या पद्धतीने विचार करतात, मला वाटतं लार्जर दॅन लाईफ टेलिव्हिजनमध्येही आणण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांनी विशाल निकमची सिरियल आहे, तो राया त्यांनी ज्या पद्धतीने प्रेझेंट केला, किंवा गेल्या तू धिंगाणा तर म्हणशील की गेल्या वर्षी धिंगाणाचा जो प्रमोशन ॲक्टिव्हिटी आपण इमेज इमेजिकात केली, तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींना बोलून एक तुम्हाला पण एक विरंगुळा, चला बाकी तर करत राहू, पण हे सगळं हे मला वाटतं त्यांचं कौतुक आहे. त्यामुळे मला नेहमीच वाटतं की काहीतरी इंटरेस्टिंग प्रमोशन व्हायला पाहिजे. आणि दुसरं काय विचारलंस तुम्हाला?
दुसरं विचारलं की तुझ्याशी कोणती ट्रिप पाहिजे कायम तुझ्या लक्षात राहिली आहे?
असं नाही, मी जास्त तसा मी सहलीवाला मुलगा नाही आहे, असा जास्त नाही आहे.
मित्रांसोबत.
मी गेले तर त्यांच्यावर जाणं आहे.
हम्म, हम्म,
पण मी एन सी सीला असताना आमचा एक कॅम्प गेला होता. म्हणजे एक गोष्ट लक्षात राहते ना तुमच्या आयुष्यात, म्हणजे मराठी आम्ही महाराष्ट्राला एन सी सीमध्ये रिप्रेझेंट करत होतो, कोणी गुजरातचे होते, सगळे सगळी लोकं होती.
हम्म. हम्म.
आणि ज्या ठिकाणी आम्ही राहिलो होतो त्याच्या बाजूला एक जत्रा लागली होती. तर ते सगळे तिकडचे जे कॅडेट होते त्यांना ते जत्रेतून काय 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 असं छोटंफार छोटंफार असं स्वस्त स्वस्त विकत घेतलं.
हम्म.
तर तिकडे एक मेजर होते, मेजर, ते त्यांनी रात्री काहीतरी फॉ काहीतरी कोणाची येऊन मारामारी झाली तिकडे, काही त्यांचे राडे होतात ना, तर सगळं फॉलोइंग केलं सगळ्यांना आणि सगळ्यांना बोललं की तुम्हाला इथे स्वस्त मिळतं ना, त्या आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, सस्ता लिए रोये बार बार, महंगा लिए रोये एक बार.
हम्म. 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 वा.
तर त्या त्या मेजरने ती गोष्ट सांगितलेली मी एवढी लक्षात ठेवली ना की स्वस्त लगेच जातं, पण तुम्ही ज्या गोष्टीला मनापासून व्हॅल्यू देता ना ती गोष्ट टिकतेच टिकते. मग सस्ता आणि महंगा तर राहत नाही, पण तुमचे एफर्ट्स तुम्ही डाव्या हाताने करता ना होऊन जाईल, तर नाही होत कधी आयुष्य, कधीच होत नाही, तुमचं ते कंप्लीट होणार नाही.
हा.
पण एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही मनापासून जोर लावत असाल ना तर ती गोष्ट तुमची वर्क होतेच होते. आणि ती मला वाटतं त्या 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 एन सी सी कॅम्पमध्ये गोष्ट घेतलेली गोष्ट ही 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 गोष्ट मी जेन्युइनली घेतली, जी लक्षात ठेवतो. बाकी मजा मस्ती म्हणजे आता तुला काय सांगू, कुठे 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 गेलोय, सहल सहल म्हणण्यापेक्षा सिनेमाच्या निमित्ताने तेवढ्या गोष्टी फिरायला मिळतं ना. म्हणजे कास पठारावर जेव्हा हे सांगू शकतो तुला मी, कास पठारावर प्रियतमाचं शूट चाललेलं थंडीत पावसात, आणि सतीश मोतलिंग दादाने आमचं ते तुझ्या रूपाचं चांदणं गाणं शूट करतात, त्यात मी पोतराजाची भूमिका करत होतो, तर मी उघडा होतो आणि सगळं ते पाऊस थंडी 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 कुडकुड कुडकुड, आणि ते आमची गिरिजा माझी हिरोईन तिची कुडकुड कुडकुड, तर ना मी ना तिच्याशी गप्पा मारायचो. मग काय करते तू? मी चाइल्ड सायकोलॉजी करते. मग त्यात काय होतं म्हणजे रोमॅन्टिक चाललं गाणं, आणि आम्ही तर ना एक एक क्लुप्त्याचे शोधावे काढतात, शोधायला लागतात ना. पण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्या त्या वेळेला करत असता. सहली तसं नाही रे, मी दौऱ्यावर जायचो नाटकांच्या, ज्या पॅडी असायचा, दर्शन असायचा, किंवा गेला उडतच्या निमित्ताने माझ्या टीमबरोबर जायचो. तर महाराष्ट्रभर असं फिरलो ना मी, ते नाटकांच्या दौऱ्यामुळेच फिरलोय. असा सहल सहल असं कोणी घेऊन जात नाही ग.
Yes, आपण नक्कीच प्लॅन करूया ना, आपण सगळ्यांनी प्लॅन केली पाहिजे.
आता तर म्हणजे आता तर तू फिरू शकत नाही.
आता तर म्हणजे
अरे Siddharth Jadhav काय बोलतो इकडे, असंच होतं. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने सिनेमाच्या निमित्ताने किंवा अशा गोष्टींमुळे आपण जास्तीत जास्त एक्सप्लोअर करू शकतो.
तू आता म्हणालास की ते त्या मेजरनी जी गोष्ट सांगितली होती की महाग जी
सस्ता लिए रोये बार बार, महंगा लिए रोये एक बार, हे त्यांनी बोललेली गोष्ट आहे.
अशी तू कोणती एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट घेतली आहेस जी अगदी मनापासून आणि तुझं जीव ओतून की ही गोष्ट मला करायची होती आणि ह्या सग ह्यासाठी सगळा अट्टहास होता?
ब- अशा गोष्टी खूप वाटतात की मला हे पण घ्यायचं आहे, मला ते पण घ्यायचं आहे, मला हे पण घ्यायचं आहे. सो मी म्हणजे अशा खूप गोष्टी घेतल्यात गं. म्हणजे असं असं सस्ता आणि महंगाच्या गोष्टीत नाही, पण ज्या ज्या गोष्टी मला आईवडिलांसाठी, स्वतःसाठी घ्याव्याशा वाटत होत्या त्या मी घेतोच. म्हणजे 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 आता म- चल एक ब- ब- अशी गोष्ट सांगायची तर मला म्युझिक म्युझिक ऐकायला आवडतं. आता आपण राजश्री मराठीवर आपण ब्रँड नाही बोलू शकत, पण एक म्युझिक कंपनी, म्युझिक स्पीकर आहे जो खूप महाग आहे गं.
हम्म. हम्म.
खूप म्हणजे त्याचं एवढूसं पण खूप महाग आहे. महाग म्हणजे आपण त्या पैशाची किंमत बोलतोय, त्याचं व्हॅल्यू ना, ती व्हॅल्यू. तर तसे आपल्याला बूट ब्लूटूथ स्पीकर खूप मिळतात जे आपण घेऊ शकतो. अरे हे पटकन घेऊ. पण मी गेल्या वर्षी माझ्या बड्डेला गेल्या वर्षी माझ्या बड्डेला मी एका त्या आपल्या ब्रँडेड शोरूममध्ये गेलो आणि मी ते बघितलं किती आहे, अरे एवढे एवढूशाचं. मी म्हणलं मी घेणार, कारण त्याचा साऊंड. आता मी व्हॅनिटीत असलो, कुठे असलो, गाडीत असलो की मी तो लावतो, त्याला गाणी लावतो, कारण मला म्युझिक खूप एनर्जाईज करतं. एनर् एनर्जाईज हा शब्द मला माहीत आहे, एनर्जी देतो असं म्हणूया आपण.
हम्म.
म्युझिक मला खूप एनर्जी देतं, त्यामुळे मी मी तो तो माझ्या माझ्या व्हॅनिटी ठेवतो मी तो.
क्या बात.
तर आता ते म्हणजे किंमत नाही म्हणणार, पण यार येस यार, ते त्या तो त्याची व्हॅल्यू ती आहे, कारण तो तेवढा एफर्ट टाकतो, तो तुला तेवढा आनंद देतो. तर ती गोष्ट मी घेतली. आता मी ब्रँड नाही बोलू शकत म्हणून, कारण राजश्री मराठीपेक्षा वेगळा ब्रँड कुठला असणार आपल्याकडे.
हम्म. आई गं, नेहमीच म्हणजे तू काळजातच हात घालतोस. आणि तू म्युझिक म्हणालास तर आपण ना ह्या इंटरव्ह्यूचं एंड म्युझिकनीच करूया. तुझंच गाणं आहे भिजून गेला वारा, आपण दोघंही गाऊया, है ना?
<laughs> बापरे, त्याच्यापेक्षा ततडा ततडा वाजवा ना, माहोल गाजवा ना, जुनेला नाचवा, आता होऊ दे धिंगाणा, ह्याच्याविषयी दुसरं गाणं मला दिसतच नाहीये.
दोघंही गाऊया. हां, पण आपण छान बोटीत बसलोय म्हणून मला ते गाणं आठवलं.
हे बघ काय ए, बोटीत असलं तरी ही जी अशी अशी जी बोट डोलत असते ना, त्याला अँकरिंगचं त्याला हा त्याला अँकरिंगचं काम आहे सिद्धार्थ ते देतो.
कशालाही तू काहीही करू शकतो. हम्म.
ही जी बोट आहे आता उद्या धिंगाणाची, त्याला अँकर मी आहे.
हा.
आणि नाही पण गंमत अशी आहे की अं, खरंच हा शो खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. मी गाणं गातोच, पण ह्या शोने खूप गोष्टी दिल्या, खूप आनंद दिला. पहिल्या सीझनच्या शेवटच्या एपिसोडला काहीतरी दोन तीन एपिसोड असताना थ्रू स्वरा आणि इरा आले होते, माझा बड्डे सेलिब्रेट झाला, बऱ्याच गोष्टी. गेल्या सीझनला तर मला गाडीच दिली त्यांनी. अं, म्हणजे तुम्ही काम करत राहता, अं, काय काही अपेक्षा न करताना लोकं देत जातात ना, तसं या शोचं झालं की आम्ही हा शो करत आलो आहे आणि मायबाप रसिक प्रेक्षकांनी ते प्रेम दिलं आहे. त्यामुळे अं, अं, असं म्हणू शकतो की ह्या गाण्याचे शब्द असे आहेत जे तुमच्या प्रेमामुळे आहेत की भिजून गेला वारा रुजून आल्या गारा. आम्ही जो आम्ही बोलतो ये ना जरा तू, ये ना जरा, ये ना जरा तू, ये ना जरा, सोळा नोव्हेंबरपासून स्टार प्रवाहावर आता धिंगाणा बघना जरा. तीन भाई, कशातही प्रमोशन पाहिजे आपल्याला.
वा, वा दादा वा,
पण अं, आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे.
क्या बात है.
म्हणजे अ, स- सकाळपासून सगळे इंटरव्ह्यू करतो ते असे अरे हा भाई असे करतोय, पण खरंच रे इथे वो कश्तीवाला क्या गा रहा है, ह्या लेवलचाच या लेवलचाच इंटरव्ह्यू झालाय, पण बरं वाटतंय.
शांत वाटत. येस, पण आ- आ- अजून इंटरव्ह्यूज बाकी आहेत. आपल्याकडे वेळ असताना मस्त आपण एक बोट राईड अजून केली असती, पण आपण एक राऊंड मारलाय, तुला लक्षात आलं का? एक राऊंड मारून आपण.
आणि एक बोट नाही, तीन बोट राईड होणार आहे, कारण सीझन थ्री येतोय आता उद्या धिंगाणाचा, तर तुम्ही बघा लवकरच.
Yes, thank you so much.
आणि राजश्री मराठीवर आम्ही भेटत राहतो. नमस्कार, Siddharth Jadhav, subscribe to Rajshri Marathi.
अरे वा, क्या बात आहे.
एक नवीन मिळालं भाई,
So thank you so much दादा. आणि ह्या सीझनसाठीही हाऊसफुल काय बोलतात त्याला, अं, हां म्हणजे टी आर पी हाय, शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.